का बे पोट्टे हो, होळीची तयारी गियारी नाही करा लागत का तुम्हाला?
आबाजी, आतापासून होळीची तयारी? टाइम आहे होळीले. होळी रविवारची आहे, आज तर सोमवारच आहे, अजून 6-7 दिवस बाकी आहे ना आबाजी.
काय लेक हो, हा 6-7 दिवस बाकी आहे होळीले अन म्हणता अजून टाईम आहे. हा, अन मी तुमच्या एवढा होतो तेव्हा तर 15 दिवस पहिलेपासून शेणाच्या चाकोल्या बनवू दे तर गौऱ्या थापू दे होळी टाकासाठी. हा, 15 दिवसापासूनच बनवून ठेवू मी, आणि तुम्ही बनवत नाही काय?
बनवाल ना आबाजी, पाहा लागन या 2-3 दिवसात.
काय बोलता, 2-3 दिवसानं बनवजा तर कधी बनवजा, मग कधी चाकोल्या वाढन, हा कधी गौऱ्या वाढन म्हटलं आतापासून बनवून ठेवा, हप्त्याभरात मस्त वाढून जाईल 7-8 दिवसात.
8 दिवस नाही आहे आबाजी, आता 7 दिवस आहे, रविवारची तर होळी आहे.
हो तर तेच म्हटलं, आजपासून लागून जा म्हटलं गौऱ्या थापाले, चाकोल्या बनवाले. अजून ते देवाजवळ तुटले नारळ असन तर ते नारळची टोकळ घेऊन या आणि वरून शेणानं थोपून दे जा, मस्त नारळ बनवजा. हा, आणि होळीत टाक जा. तुमच्या एवढा होतो मी तर बापा बापा काय माहोल होता होळीले, असा कलर खेळत होतो मी बापा दिवसभर, 2-3 दिवस तर कलरच खेळलो.
एकटेच खेळत होते काय आबाजी कलर?
अबे लेका पागल आहे काय, एकटे कसे काय खेळणार आहे, त्याचे मित्र असन ना, है ना आबाजी? तुमच्या मित्रासंग खेळत होते काय?
हो हो, माझ्या सोबती होते ना दोघं तिघं, त्याच्या संग खेळत राहू, दिवसभर खेळलो आम्ही. आणि त्याच्यात हे शांताराम गण्याचा दादा, त्याले तो भल्ल रंगवले का, तो आमच्यापेक्षा लहान आहे ना, त्याले रडकोंडी आणून टाकू, एवढं कलर खेळलो आम्ही.
हा काय आबाजी, मग तुम्हाला तर मस्त मजा आहे असन होळीचा सण आला म्हणजे, है ना? चाकोल्या बनवू दे, मग होळी पेटू दे, मग कलर खेळू दे.
अरे बापरे, पहिलेचे दिवस आठवण करतो, काय दिवस होते ते लहानपणीचे. हा मस्त 15 दिवसापासून चाकोल्या बनवून ठेवो, जंगलात जावं, ते परसाचे फुलं नाही राहत काय, त्याचा कलर बनवो आणि मग तो कलर खेळत जाऊ आम्ही धुलीवंदनच्या दिवशी. आणि होळीच्या दिवशी तर बापा बापा रात्रभर होळी पेटत राहीये, मोठे मोठे लाकडं जाळू आम्ही, जंगलात जाऊ, लाकडं आणू, गौऱ्या हे ते, बापा बापा किती गौऱ्या चोरी करू आम्ही घरोघरच्या, आणि रात्री पेटवत जावं. हा मग रात्री पेटल्यावर सकाळी कोण बोलणार आहे, बोलते तर बोलू द्या.
<laughs> काय बोलता, गवळे चोरी करत होते तुम्ही?
हो हो, माय मित्र आणि मी मस्त गौऱ्या चोरी करायला जावं, कोणाच्या आयते गौऱ्या थापले दिसले का थैल्यात भरलं आणि चालले इकडे. हा ना होळीच्या दिवशी मस्त पेटवत जावं. आणि धुलीवंदनच्या दिवशी तर एवढा कलर खेळत होतो मी, लय कलर खेळलो दिवसभर, चिखल तर चिखल, माती तर माती, नाही तर मग शेणाचाच गरगळा, नाही तर मग तो फुलाचा रंग बनवून ठेव, तोच टाकू एकामेकाच्या अंगावर, भल्ली मजा येईल का. पण आता माझे मित्र आहे नाही कोणी इथंच आहे, कोणी बाहेर गावी गेले राहिले, त्याच्यानं आता मजा नाही आहे एवढी. पण तुमच्या वयात लय मजा केली बा आम्ही. आणि तुम्ही बसले आहे बंडीवर, 7-8 दिवस बाकी आहे म्हणता, हे दिवस आहे मस्त कलर वलर खेळायचे, खेळून घेत जा. आणि मग एकदा लहानपणाचे दिवस गेले म्हणजे डबल येत नाही म्हटलं. हा आता मला माझ्या लहानपणीचे दिवस लय आठवते, पण आता ते दिवस गेले, डबल काही येणार नाही ते दिवस.
हो आबाजी, म्हणून घेऊन तर बरोबर राहिले तुम्ही. आम्ही मग आजपासून आता चाकोल्या बनवायला लागतो.
हो रे राजा, म्हणून गिरून तर बरोबर राहिला तू. चालता काय मग? हा आपण या आजपासून चाकोल्या बनवायला लागू. हा शेणगिन पाहिजे पण घेऊन घेऊ म्हटलं कोणाचे कोठ्यातलं शेण.
<laughs> कोणाची कोठ्यातलं असेल घेऊ देते काय? हात लावून पाहतो कोणाच्या कोठ्यात कसे ओरडते तर आपल्या नावानं. लपून न्या लागेल म्हटलं बाबू लपून, कोणाला दिसलं नाही पाहिजे तसं. अन्न चाकोल्याही म्हटलं लपून बनवू म्हटलं आपण, कोणाला माहित नाही झालं पाहिजे तसं, नाही तर माहित आहे मग आपल्या चाकोल्या चोरी जाते. हा, कोणाला माहित झालं म्हणजे, म्हणून म्हटलं कोणी येत नाही जात नाही अशा ठिकाणी बनवू म्हटलं. हो रे, तशा ठिकाणी बनवा लागेल आपल्याला चाकोल्या. मला माहित आहे अशी एक जागा जिथं कोणी येत नाही जात नाही आणि त्या घरचे लोक पाहूनपणा गेले हेही माहित आहे, पण आता सध्याच नाही सांगत मी. चला पहिले शेण जमा करू, मग मी नेतो तुम्हाला बरोबर कुठं चाकोल्या बनवता. बरोबर चला मग.
घ्या रे हे टोपलं घ्या आणि उचला बरं पटकन शेण. हा लवकर जाऊ इथून आपण, नाही तर मग आजी गिजी येईन तर बोलन मग आपल्याला कुठं चालले म्हणून शेण घेऊन.
अबे मी नाही उचलले का शेण? शेणाचा वास मारते, मला नको सांगू, ह्या चंदूले सांग. उचल बे चंदू तू. पाहिले का असं आहे ना, ह्या मले शेण उचल म्हणते. याले ना आपल्या संग घेऊच नाही, आपण दोघच जण बनवू. हा याले घरी पाठवून दे. जा रे राजा तू घरी जा, तू शेण नाही उचलत ना. हा मग आम्ही चाकोल्या बनवू. हा आणि तुला काय देऊ का मग होळीत टाकाले?
हो रे राजा, पहिले सांगून ठेवतो, शेणाले हात लावा लागन तुले. हा म्हणजे आम्ही दोघं जण चाकोल्या बनवन आणि आयत्या दिन काय मग तुले होळीत टाकाले आम्ही. आ चाकोल्या बनवू लागशील, आ शेण उचलू लागशील तर चाल आमच्या संग, नाही तर जाय मग घरी.
<laughs> नाही बे, काय ले का मजा करून राहिलो ना मी. हा उचलतो ना शेण उचलतो. आनंद दे माझ्यापाशी देतो तुला, मी शेण उचलतो. काय ले का तुम्ही बे? हो तेच म्हटलं, आम्हाला मदत करा लागल तर ये, नाही तर जाय मग घरी, सांगणं सरळ आहे. नाही नाही दे, उचलतो ना उचलतो. दे दे आण गण्या टोपला आण माझ्याजवळ.
घे मग.
शी शेण. अबे एवढा काले इतरून राहिला. आ गाईचं शेण होय, उचल चुपचाप.
चला रे पटकन चला आता इथून, एवढं शेण घेऊन चाला. जर पूर्ण शेण गायब दिसन तर आजीले डाऊट जाईन ना मग. आ आजीले वाटन कोणीतरी घेऊन गेलं बा माया कोठ्यातलं शेण. आ चला लवकर चाललं जाऊ इथून.
बरं बरं चाल.
अबे इथं तर आयत्याच गौरी आले का? आ टोपलीत भरताना चालता काय, कोणी दिसून बी नाही राहिलं आसपास. आ घेऊन चाला मग.
अबे पाहिजे का माझ्या काकूच्या गौऱ्या होते. आ माहित गीत होईन तर आपल्याच नावानं ओरडन. आ माहित काय तुला कशी भांडते मग, राहू दे.
अबे माहीत होईन तेव्हा भांडायला येईन ना, आ दिसूच नाही आपण कोणाले तर कोणाले माहीत पडते. आ म्हणून म्हटलं आता दुपारी कोणी राहत नाही, टोपली भरानं चला.
बरं ठीक आहे ना, लक्ष ठेव मग तू. हा कोणी येईन इकून तिकून तर सांग आम्हाला. हा आम्ही पटकन टोपली भरतो.
बरं घ्या मग भरा, मी पाहतो इकडे. हा
गण्या पाहिजे का? हा इशारा करजो आम्हाला, कोणी येईन तर सांगजो.
अबे पाहूनच राहिलो ना मी, डोळे फाडू फाडू पाहून राहिलो, कोणीच नाही येत. घ्या लवकर टोपली भरा.
काय होय रे, काय होय, काय करून राहिले इथं?
अबे चंदू, हे रुपा आत्या तर आली.
तुले म्हटलं होतं पाहिजो लक्ष ठेव. हा कसा पाहतो तू आता, बोला ना आपल्याला. काय रे, हा काय पाहून राहिले म्हटलं, एवढ्या दुपारी काय करून राहिले तुम्ही इकडे तिघही जण? हा कुठं चालली आहे टोपली घेऊन?
काही नाही आत्या, मै आजी घर सारवते तर माती घेऊन ये म्हणे, तर मातीसाठी चाललो आम्ही इकडे. यायले म्हटलं चला माया संग.
हा काय ते एवढ्या उन्हातानात घुमून राहिले काय? हा संध्याकाळी घेऊन जाजो.
ओ बाबू, झाडावर कायले येंत म्हटलं? हा, पडशीन गिळशीन ना झाडावरून, लागन ना हाता पायाले. हा, कायले झाडावर चढून राहिला? सांगा लागते काय म्हटलं प्रीती जवळ? हा, पाठवू काय प्रीतीले आता? नाही नाही काकू, नका पाठवू, मी खेळून राहिलो इथं, वर नाही चढत, इथंच आहे मी, खालीच आहे. वा इथून वा, जा घरी जा, उन्हातानात खेळू नका. जाय रे गण्या, चंदू, जा बरं. अ भाऊ राजकुमार, जाय घरी आता. हो काकू, जातो. काय लेका गण्या, तुले म्हटलं पाहिजे हा, कोणी येईन तर सांग, लक्ष नाही देतात का तुले? इकून ते रुपा काकू येऊन राहिली तर.
अबे आता मला काय माहिती इकडून येईन म्हणून. हा, मी इकडे पाहत होतो समोरच्या साईडनं, पण इकडून आल्या नाही ह्या मागच्या साईडनं. मग आता मला काय मागही डोळे आहे का मागून पाहाले?
अबे मागून डोळे नाही आहे, पण दोन्हीकडे लक्ष ठेवा लागते ना. हा, मागेही पाहा लागते, पुढेही पाहा लागते. हा, मान तर घुमते ना, तू तर हालचाल करतो ना, मागं डोळे काय सांगतं. चाल आता.
बरं बरं चाल.
पाहिजा रे दोघे जण पाहिजा. हा गण्या तूही पाय आणि राजा तूही पाय. हा, बरोबर पाहिजा. मी गौऱ्या घेऊन राहिलो का, नाही तर मला मग बत्ती भेटल.
हो हो, घे ना घे, लवकर घे. भर म्हटलं टोपलं भर लवकर आणि चाल.
घे घे चंदू, गोष्टी नको करू, लक्ष देऊन राहिलो ना मी, पाहूनच राहिलो. घे घे, कोणीच नाही आहे, दूर दूरपर्यंत कोणीच नाही दिसून राहिलं मला तर. गण्या, तुला कोणी दिसते का येताना?
नाही नाही, मले कोणी नाही दिसत. घ्या घ्या, भरा टोपली भरा आणि चला.
बरं बरं. <laughs> गण्या घे मग शेण उचलते काय, पटकन उचल, इकडे तर कोणीच नाही आहे. हा घे मग लवकर शेण उचल आणि चाल मग.
होले का, लय वेळचं घुमूनच घुमून राहिलो. चाकोल्या गी बनवायच्या आहे ना आपल्याला. हा, मगांपासून गौऱ्या चोरू then, हे नेऊ then, ते नेऊ दे, हेच चालू आहे. आता शेण घेऊन जाऊ आणि चाकोल्या बनवायला लागू.
हो हो, घे ना मग लवकर टोपली भर आणि चाल मग.
बरं होय ना मग. हा, समोर होय पाय, तिकून कोणी येणार तर नाही, नाही तर मागून कोणी भस्कन येऊन जाईन आणि मग पाईन गिन तर अजून आपल्याला बोलणे ऐका लागन.
गण्या मी लक्ष ठेवता, कोणी येईन ना तर मी शिटी वाजवन. हा तर समजून जाजो, शिटी वाजली तर कोणीतरी येते बा, तर तुम्ही लवकर गायब होता मग. काय?
बरं ठीक आहे ना, शिटी वाजवजो. हा, मग आमच्या लक्षातच येईल.
बरं बरं, घे रे घे, लवकर टोपली भर आणि चाल.
हो हो.
अबे इथं तर शेणच नाही आले का, बिनफालतू आलो आपण ना, एवढाच टाइम गेला आपला. राहू दे आता, आता शेण बिन राहू दे, आपल्याजवळ जेवढं शेण आहे तेवढ्या शेणाच्या चाकोल्या बनवून घेऊ म्हटलं. लय वेळपासून घुमूनच घुमून राहिलो आपण. हो ना, मी तेच म्हणून राहिलो, राहू दे गण्या, राहू दे गण्या, हा ऐकून नाही राहिला. चला शेण आणाले, चला शेण आणाले. हा झालं का गण्या, किती चाकोल्या बनवतं? हा पाहू ना आता उद्या काय एका दिवशी बनवतं काय? हो ना बे, जेवढ्या शेण आहे तेवढ्या शेणाच्या बनवून घेऊ, बाकीचं पाहू उद्या.
बरं चला मग.
अरे गण्या म्हटलं आणि चाकोल्या बनवून झाले तर हे टोपली टोपलीभर शेण उरले, तर पूर्ण चाकोल्या बनवता म्हटलं का थोड्या वेळानं बनवू?
अबे बनवून घेऊ ना आता. हा, मग काय डबल डबल हेच काम करजो काय? बनवून घेऊ आता, टोपली टोपली भरशे नाही लवकर बनते. हा, अर्धा घंटा लागन मग झालं. हा, मग सोकू देऊ आणि मग घरावर ठेवून देऊ म्हटलं.
हो ले का, खाली तर नाही ठेवा लागणार नाही काय, खाली कोणाला दिसू शकते. आणि ह्या घरचे लोक पाहून म्हणा गेले तर आपण घरावर उचलून ठेवून देऊ. हा म्हणजे कोणाला दिसत नाही मग. आणि पाहिन बी तर कोणी घरावर थोडी पाहणार आहे, खाली पाहूनच चालते ना, वर पाहून तर कोणी चालतच नाही. घरावरच ठेवून देऊ सोकल्या म्हणजे. हो ले का, तसंच करू है का नाही, मस्त बोरीची बोरी उचलून ठेवून देऊ वर. हो ना, पण मी हे म्हणत होतं अजून आपल्याला हे फुलं तोडायला जा लागल ना. हा परसाचे फुलं आणून तोडून कलर बनवाले. हा चालतं काय मग फुलं तोडाले?
हो रे जाऊ ना. हा अर्धा घंटा थांबून जाय, चाकोल्या बनवून घे. हा आणि मग जाऊ फुलं तोडाले.
अय मी बी येणार तुमच्या संग, मला घेऊन जा ना. हा फुलं तोडाले. नाही हो, तू काय येता? हा तुझ्या कोणतं काम आहे फुलं तोडायचं? तू इथंच राहायचो गावात, आम्ही जाईन तिघ जण फक्त. हा ना गण्या, सायकल घेऊन चाललो जाऊ. हा आणि लवकर येऊ मग.
ठीक आहे ना, आपण तिघ जण चाललो जाऊ.
हो हो.
घे मग बनवून घे लवकर लवकर चाकोल्या.
गण्या, गौऱ्या ठेवल्या बरोबर लपून?
हो रे, लपून ठेवल्यानं कोणाला नाही दिसणार अशा ठिकाणी ठेवल्या म्हटलं, त्याचं टेन्शन नको घेऊ. आता हे चाकोल्या बनव आणि चाकोल्या ठेवून देऊ म्हटलं घरावर.
बरं बरं. गण्या सोकल्या ना म्हटलं चाकोल्या, हा ठेवून दे ना आता वर. चला ना फुलं तोडाले. हा तिथून आता इथं आणल्या, आता इथून कुठं घेऊन चालतं? चाल वापस नेऊन ठेवून देऊ.
हो रे, सोकल्या गिकल्या लय सोकल्या ना, आता तुटणार गिटणार नाही.
हो ना ले, काय वेळ होऊन राहिला ना, मी किती वेळचा म्हणून राहिलो चला फुलं तोडाले, चला फुलं तोडाले, तुम्हीच नाही ऐकत. हा सोकू दे वाळू दे, सोकू दे वाळू दे, हेच चालू आहे. हा दीड घंटा झाला असं ना आता सोकाले.
बरं ठीक आहे ना, चला मग. हा बरोबर ठेवून देऊ आणि चाललो जाऊ फुलं तोडाले.
पाहिजा नाही तू उचल खाचल करण्यात असं तोडून टाका अर्ध्या चाकोल्या. नाही बे, बरोबर उचलू ना. हा बरोबर खाली पकडू ना, एका साईडनं तू, एका साईडनं मी, एका साईडनं रिया, एका साईडनं गण्या. हा चला मग उचलू उचलू ठेवून देऊ बरोबर. बरं बरं चला मग. राजकुमार उचल नेले का, लवकर लवकर जमा कर ना फुलं. हा ते खालची बी उचल जो, जे पडलंय ते सावड सुवड कर. हा त्याचाही कलर चांगला बनते वाढल्या फुलाचा. अबे उचलतो ना मी, तोडून तर टाकतो, लवकर लवकर फुलं टाक खाली. तोडूनच राहिलो ना बे, तोडूनच राहिलो, टाकतो टाकतो. घे रे पकड. अबे मॅट झाला काय, माझ्या अंगावर कायले टाकतो? हा खाली टाक ना बरोबर, लागलं ना किती जोरात. हा भोकणं करशील काय मले, डोक्यावर टाकून राहिला, डोळ्या गिळायला लागलं असतं तर. अबे मजा करून राहिलो ले का? हा मजाक बी नाही समजत काय, भांडणार येतो तू. हा घे उचल, नाही टाकत आता तुझ्या अंगावर. बरोबर टाक ना, कपडे गिपडे खराब होईन तर मग आई बोलन ना मग मले, समजत नाही काय, कलर गिलर लागन फुला जातं. बरं ठीक आहे, नाही टाकत अंगावर, घे घे उचल तू. आणि हा आपला सोबती कुठे गेला गण्या? समोर जातो म्हणे मी, समोरच्या झाडाचे तोडतो म्हणे फुलं, तुम्ही इथं तोडा. सामानच होता, गेला तो समोर. मॅट वानाचा काय गेला असन? हा इथंच एवढं मोठं झाड आहे, आता एवढे फुलं लागणार आहे का आपल्याला? थोडेसे फुलं पाहिजे, काय समोर गेला ह्या काय माहित. झाले काय तर फुलं तोडून? हा झाले असन तर उतर मग खाली. हा चल मग गण्याजवळ जाऊ, त्याने तोडले असन ना फुलं, लय होते मग. बरं बरं उतरतो मी, खाली उतरतो, चल मग त्याले पाहू कुठं काय गेला तर. गण्या कुठं आहे रे?
इकडे आहे बे, इकडे आहे मी.
राजकुमार इकडे आले का तो? चल मग तिकडे जाऊ. उतर ना खाली, उतर मग जाऊ. हा का उडून चालला का तू झाडावरून? <laughs> अबे पंख राहिले असते ना तर खरंच उडून गेलो असतं, पण पंख नाही आहे ना मले, त्याच्यानं होय. उतरतो खाली, उतरतो मग जाऊ आपण. बरं ये मग उतर खाली, बरोबर उतर का, पाहिजे पाहिजे घसरण नाही तर. अबे टेन्शन नको घेऊ माया, मला बरोबर उतरता येते ना, बरोबर चढता येते. कोणतंही झाड राव मग ते, लहान राव मोठं राव, मला प्रॅक्टिसच झाली आहे ना आता माकडासारखी चढायची. <laughs> हो काय माकड होता का तू मागच्या जन्मी, म्हणूनच तर तुला बरोबर चढता येते.
काय लेका काही बोलतो, चुपचाप आहे. माकड होता नाही होता, तूच होता असं माकड. <laughs> तुटली का लेका कंबर? नाही रे, एवढ्या लवकर तुटन काय कंबर? चाल गण्याजवळ जाऊ आता. हे फुलं इथंच राहू दे ना. आ मग जाता जाता इथूनच घेऊन जाऊ. ठीक आहे ना, तर काय गण्याजवळ थोडी घेऊन चाल म्हटलं तुले फुलं. हा आपण जाऊ फक्त आणि गण्याला बोलावून आणू म्हटलं. चाल मग उभा होय. बरं चाल. गण्या झाले काय फुलं तोडून? चाल ना.
अबे तोडून घेतो म्हटलं आणखी थोडेसे. आ तोडू दे ना.
होते का होते, आम्ही नाही लय मोठे फुलं तोडले ना तिकडे. आ चाल आता, एवढे फुलं घेऊन चाल, होऊन जाते. लय कलर होते एवढ्या फुलाचा, आता नको तोडू. चाल रे उतर, चाल लवकर.
बरं थांबा 2 मिनिट आलो. बाप्पा बाप्पा चंदू, माय पाय किती खाजून राहिले, हातही खाजून राहिले. पाय बरं काय झालं तर माया पाठीले आत्ताच्या आत्ता लय हातपाय खाजून राहिले. पाय बरं काय लागलं तर.
मागं घुम पाहू दे, काय होतं काय लागलं पाहू दे. काय त्यानं पाठ खाजून राहिली तर? हा काही किडा गिडा चढला का तुझ्या पाठीवर?
माहित नाही लेका, अस्वल गिस्वल यंगली असन तर अंगावर. पाय बरं लय पाठ खाजून राहिली लेका, काठी गिटी रुतली असन अस्वलचे.
काय लेका, काय घुसला पण एवढ्या मोठ्या झाडशीत? हा सडकीवर तर झाड होतं, तिथंच तर होत होते आपले फुलं तोडून. हा इकडे बिनफालतू आला तो, पाहू दे काय होतं.
पाहिले का लय खाजून राहिलं आणि चरचर चरचर झोमून राहिले काठी. काय होतं पाय बरं, पाय लवकर पाय.
अबे गण्या, काचकुऱ्या होईले का? काचकुऱ्या लागल्या तुले? पाय पूर्ण पाटीले काचकुऱ्या लागल्या. हा तुझ्या बन्यानले काचकुऱ्या लागल्या.
काय बोलतो काचकुऱ्या होय, म्हणूनच लय पाठ झोमून राहिले आणि असं असं खाजून राहिलं. काय सांगू, असं वाटते अजून अजून खाजवा, अजून अजून खाजवा. कसं रे माझ्या हाता पाहिले लागल्या काचकुऱ्या, आता कसं कायच्यानं निघत?
अरे तेवढ्या झाडशीत काले घुसला तू? हा तिकडे तेवढी मोठी जागा होती. हा आम्ही फुलं तोडत होतो, तिथं तोडायला पाहिजे होती तुला बी. हा मस्त सडकीवरच झाड होतं ते, काटे नाही गोटे नाही, नाही कचरा. हो ना गण्या, किती मस्त झाड आहे ते सडकीवरच. हा काचकुऱ्या नाही काही नाही, आणि एवढा कचरात घुसला तो. आता घे लागल्या तुला काचकुऱ्या, आता जा घरी सांगत.
नाही लेका घरी नाही जात, आजीला माहीत होईन तर आजी मले मारन आणि आजोबा बी मारन. मी आता कोणालाच नाही सांगत, आईले नाही सांगत. जातो आणि चुपचाप आंघोळ करून घेतो थंड्या थंड्या पाणीनं.
अरे मी ना असं ऐकलंय काचकुऱ्या लागते तर अंगाले शेण लावा लागते म्हणते, मग लवकर काचकुऱ्या निघते. हा असं ऐकलंय मी ना, लावतो काय शेण? हा इकून गेल्याबरोबर लावून देतो तुया पाठीले हातापायाले.
नाही नाही, मॅड झाला काय लेका, शेण लावून काय मी अंगाले? नाही, मी शेण वैन नाही लावत. मी इकून गेल्याबरोबर थंड्या पाणीनं आंघोळच करन. उचला तुम्ही फुलं उचला आणि चालला. लय अंग खाजून राहिलं माया. बाप्पा बाप्पा लय चरचर झोमून राहिले काचकुऱ्या. हा लाल लाल अंग होऊन राहिलं माया आता.
बरं बरं चाल मग.
बरं ठीक आहे चंदू, मग भेटू आपण संध्याकाळी. आता मी घरी जातो आणि पटकन आंघोळ करतो, लय पाठ खाजून राहिली. ते तुम्ही फुलं बरोबर ठेवून दे जा लपून.
बरं बरं ठीक आहे, ठेवतो आम्ही. फुलाचं टेन्शन नको घेऊ, जाय तू घरी जाय, आंघोळ कर.
हो हो.
<laughs> झाली चांगली तापच झाली आता. घरी गेल्यावर याला बत्ती भेटते चांगली जोरदार. माहित नाही का आता, माहित होऊन त्याच्या घरी तर त्याला बत्ती भेटन आणि ह्या सांगणारच नाही तर कुठून मार भेटन मग त्याला. अबे पण काचकुऱ्या तर काय होय, बोलल्या झोमल्या त्याच्या पाटीले. हा पूर्ण बन्यानच काचकुऱ्यानं भरून गेले. मग आता कपडे वपडे धुईन त्याची आई तर दिसणार नाही का काचकुऱ्या? होले का मग तर माहीतच पडन. <laughs> मग काय गण्याची धुलाई. बरं ठीक आहे चंदू, मग घरी जातो आता. मला लई जोरात तहान लागली आणि भूकही लागली. घरी जाऊन आता मस्त पोटभर जेवण करतो. बरं बरं ठीक आहे, जाय ना तू घरी जाय, मी घरी जातो. बरं. गण्या काय झालं म्हटलं, गरमी होऊन राहिली काय तुले? हा कपडे काढून तसाच घुमून राहिला उघडा, काय झालं म्हटलं, काहून घुमून राहिला चड्डीवर? थांब ना रे थांब ना, काय झालं? हा बोल ना, काय झालं, काहून घुमून राहिला म्हटलं उघडाच?
काही नाही झालं ना हो आजी, जाणं तू तिकडे घरात, काही नाही झालं मले.
अमाय काही नाही झालं म्हणते ना, समोर समोर पळून राहिला. काय झालं रे, काय झालं? हा कोणी मारलं काय तुले गावात? हा कोणासंग भांडण भांडण करून आला काय? अमाय काय झालं गड्या ह्या पोराले? हा त्याच्या जवळ जातो मी, ते अजून दूर पळते. हा त्याच्या जवळ जात अजून दूर पळते. काय माहित काय झालं याले तर सांगून बी नाही राहिला. झगडा झाला का काय झालं काय माहित बापा. गण्या काय झालं दादा? हा कोण मारलं काय तुले सांग, कोणी मारलं असन तर? हा काय झालं सांग ना, गरमी होऊन राहिली काय? हा कूलर लावा लागते काय? गरमी होत असन तर सांगून दे. हा कूलर लावायला लावतो मी त्या दादाले.
नाही ना हो आजी, जाणं तू घरात जाय, मॅ नको करू मले, जाय बरं घरात जाय.
काय झालं? आ सांग ना काय झालं, भूक लागली काय? आ पाय दुखते, पोट दुखते, डोकं दुखते, सांग काय झालं? गण्या काय झालं बेटा? हा काऊन चड्डीवर घुमून राहिला तू? हा काय झालं म्हटलं? इकडे पाय, आ इकडे पाय, काय झालं तर सांग मले. अम्मा काय झालं रे? हा काय झालं, कुठं पडला म्हटलं खेळता खेळता? काय लागलं हे तोंडाले? हा काय ओरपंडा आला?
काही नाही आजी, काही नाही झालं.
काही नाही झालं म्हणतं, पण हे तोंडाले काय लागलं म्हटलं? हा काय लाल लाल झालं हे? हा काय लाल लाल झालं म्हटलं तोंड? काय झालं? हा कोणी मारलं काय तुले? हा सांग काय झालं, काऊन गुपचाप गुपचाप राहून राहिला तू? हा आणि काऊन उघडा घुमून राहिला म्हटलं? काय दुखते? हा पाय दुखते, पोट दुखते, हा सांग ना. आई मले माहित आहे काय झालं याले तर. हा काचकुऱ्या लागल्या म्हटलं त्याच्या अंगाले, म्हणून तो उघडा उघडा घुमून राहिला. काचकुऱ्या लागल्या. हा कुठं गेलता तू? हा जंगलात गेला होता काय घुमाले, काचकुऱ्या लागल्या तुले? हा आणि बबिता तुले कसं माहित काचकुऱ्या लागल्या म्हणून? आई त्याचे कपडे बाथरूमात जाऊन पा, पूर्ण काचकुऱ्या काचकुऱ्या करून ठेवलं त्यानं बाथरूमात. आता त्याचे कपडे कसे धुवू मी? हा फेकून देतो त्याची बनियन. हो रे, आ कोण सांगते तुले जंगलात घुमायचं? आ कुठं गेला होता म्हटलं तू? हा वावरायनं गेला होता काय धुऱ्या धुऱ्यानं घुमत असन?
नाही आजी, वावरात नाही गेलो मी.
वावरात नाही गेला तर काचकुऱ्या कुठून लागल्या म्हटलं सांग, कुठे गेला होता तू?
काही नाही आजी, फुलं तोडायला गेलो होतो मी, फरसाच्या झाडाचे फुलं तोडायले. माहित नाही तिथं काचकुऱ्या असन लागल्या माझ्या हातापायाले.
परसाच्या झाडाचे फुलं? आता फुलं आणून काय करून राहिला तू? आ आता कोणतं काम पडलं परसाच्या झाडाचं?
काही नाही आजी, खेळाले आणत होतो मी. आजीला काही सांगत नाही मी कलर बनवाले आणत होतो म्हणून, नाही तर आजी मुले मारन.
असा हे दीडशे आहे ना पोट्ट, आ जास्तीचे कामं करत राहते ना, जास्तीचे कामं करत राहते. अजून ते दादा घरी येईन अजून बोलन, आ लेकरावर लक्ष नाही ठेवत म्हणून, घरी दोघी दोघी असून इकडे तिकडे घुमू देते म्हणून. खरंच आहे बाई, लय बदमाश आहे हे पोट्ट. रोज रोज बोलणेच ऐकायला लावून का काय माहीत. कालही बोलत होते, काल बोलता बोलता वाचली, आज अजून ऐका लागन दोन गोष्टी. ह्या तर ह्या पागल करून ठेवा ना एखाद्या दिवशी मी आठवण असं.
आजी लय अंग खाजून राहिलं, हात पाय लय खाजून राहिले आजी. पाय ना अंग कसं झालं, लाल लाल झालं पूर्ण.
कोणाला सांगता आता? हा? लाल लाल अंग झालं तर हा खाजू दे, अजून खाजवलं पाहिजे तू अंग. समजत नाही काचकुऱ्यात घुसतं, इथं घुसतं, तिथं घुसतं. काही नाही, एक काम कर, याची आंघोळ करून दे चांगल्यानं, हा मस्त थंड्या थंड्या पाण्यानं. अजून माहीत तर नाही मला कायच्यानं काचकुऱ्या काढा लागते, पण एवढं माहीत आहे बा थंड्या पाण्यानं आंघोळ करून देते. जाय बरं करून दे चांगल्यानं मस्त. चाल रे आंघोळ करून देतो. ह्या बी बिनफालतू आफत आणत राहते आपल्यावर. हो नाही तर काय, दिवसांदिवस याचं डोकं काम करते का नाही करत काय माहीत. हा एखाद्या देवाजवळ नेऊन याचं डोकं आपटा लागन. हो नाही तर काय, मॅट वानाचं. हा सालबडीत गेलो तिथंही कुठं काय घुसून गेला, हा बादच्या बाद गायब झाला आणि आज अजून कारनामा करून ठेवला त्यानं. बरं चाल रे आंघोळ करून देतो.
आई लय अंग खाजवते, लय हात पाय खाजून राहिले.
खाजवून नाही तर काय मग, हा काचकुऱ्या होय ना ते, काचकुऱ्या किती जमते माहीत आहे मला. असा हे बैताळ पोट्ट काही ना काही कारनामा करूनच ठेवते. फुलं तोडायला गेला काय माहीत काय करत होता त्या फुलाचा तर. गेले असं दोघं तिघं जण, आता विचारतो याले आंघोळ झाल्यावर कोणासंग गेला होता तर, मग सांगतो त्या पोट्टेले बी कसं जंगलात जावंच राहते ना घुमाचं राहते तर.